और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आशेळेगाव परिसरात पाणीचोरीचा मोठा प्रकार उघडकीस आला असून KDMC प्रशासनाने तात्काळ कारवाई केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पाण्याच्या टंचाईने त्रस्त नागरिकांनी तक्रार केल्यानंतर प्रशासनाने छापा टाकला. चौकशीत आढळलं की काही लोकांनी मुख्य पाईपलाईनमधून बेकायदेशीर जोडण्या घेतल्या होत्या. त्यामुळे परिसरातील पाणीपुरवठा ठप्प झाला होता. नागरिकांच्या संतापामुळे परिस्थिती चिघळताच पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलिसांच्या उपस्थितीत KDMCच्या जलपुरवठा विभागाने शेकडो अवैध पाण्याच्या लाईन तोडल्या. स्थानिक महिलांनी कारवाईचं स्वागत करत प्रशासनाच्या विलंबावर नाराजी व्यक्त केली आहे.
आम्ही सामान्य व्यक्ती आहोत, घर सोडून जाऊ शकत नाही. आम्हाला जवळजवळ 99 सालाला जे उपोषण केलं, आम्ही परत उपोषणाला बसू. साहेबांच्या खुर्च्या हलवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्हाला न्याय हवा. आम्ही मध्यमवर्गीय लोक आहे, आम्ही फ्लॅटमध्ये जाऊ शकत नाही. आमची जी लाईन आहे तीच आम्हाला हवी आहे. आणि जे चोरून लाईन घेत आहे त्याच्यावर हे साहेबांनी नुसतं नकाशा म्हणून बघून जायचं नाहीये, कारवाई केली पाहिजे, नाहीतर त्यांच्या खुर्चीवर कॉर्पोरेशनच्या खाली आम्ही बसवल्याशिवाय राहणार नाही. आमची महिला आहे, उपोषणाला बसू, सर्व महिलांना घेऊ. मागचे दिवस परत तुम्ही लोकांनी आम्हाला आणलेले आहे. आम्ही आता माघार घेणार नाही. आम्ही पोलिसांना सुद्धा घाबरणार नाही.
KDMC अधिकाऱ्यांनी सांगितलं की दोषींवर विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होईल.
आय प्रभागामध्ये आशेळे हे गाव आहे आणि MIDCचे पाईपलाईननी डायरेक्ट आशेळे गावासाठी स्वतंत्र पाईपलाईन आहे आणि त्या पाईपलाईन 250 mmची पाईपलाईन आहे आणि त्या पाईपलाईनद्वारे आशेळे गावामध्ये पाण्याच्या टाकीमध्ये पाणी जाते तिथे आणि तिथून मग पाणी वितरण केलं जाते. परंतु बऱ्याच वेळा तिथल्या गावातल्या लोकांच्या तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या की पाणी पुरवठा कमी होतो आहे, वेगा प्रेशरने होत नाही. आणि मग आमच्या टेक्निकल टीमने सर्वे केला असता असं दिसून आलं की ह्या लाईनवर चिंचपाडा भागातील रहिवाशांनी, चाळ लोकांनी, चाळधारकांनी, इमारतधारकांनी अनधिकृतपणे कनेक्शन घेतल्याचं निदर्शनास आल्यानुसार आम्ही आज इथे प्रोग्राम लावला. स्थानिक कोळशेवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस, आमचे महापालिकेचे पोलीस, आमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मळेकर साहेब, आमचे वॉटर सप्लायचे डेप्युटी इंजिनियर जाधव साहेब आणि मी स्वतः सहाय्यक आयुक्त आय प्रभाग आणि आमची टीम संपूर्ण कर विभाग, कर पाणी विभागाचे लिपिक किंवा आणखी अनधिकृत बांधकामाचे स्टाफ, सर्व स्टाफसही आम्ही सकाळपासून इथे आलेलो आहोत. आणि आता इथे जिथे जिथे आम्हाला हे अनधिकृत कनेक्शन दिसून आलेले आहेत, ते आत्तापर्यंत आम्हाला वाटतं 30-40 कनेक्शन आत्तापर्यंत आम्ही तोडलेले आहेत. अजूनही आमची कार्यवाही संध्याकाळपर्यंत चालूच राहणार आहे. आणि या ज्या लोकांनी जे कनेक्शन हे घेतलेले आहेत त्या कनेक्शन धारकांच्यावर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करणार आहोत.
ही मोहीम अशी सुरू राहणार आहे.
ही मोहीम अशी सुरू राहणार आहे आणि यानंतरही पुन्हा जर त्यांनी पुन्हा नळ जोडण्याचा प्रयत्न केला तर आम्ही पुन्हा वारंवार त्यांच्यावर गुन्हे दाखल करू आणि हे कनेक्शन खंडित करण्याचा आमचं निरंतर प्रयत्न चालू राहणार आहे.
स्थानिक कार्यकर्ते नितीन तरे, इंदिरा तरे, गणपती कांबळे, गोपी कडू, अशोक कडू, प्रभाकर कडू आणि संतोष कडू यांनी यापूर्वीच या संदर्भात सतत पत्रव्यवहार करून कारवाईची मागणी केली होती.
आशेळे गावचे स्वतंत्र जलवाहिनी ही नांदिवली मेन टॅपिंग पॉईंट ते आशेळे गाव ही मुख्य जलवाहिनी असून त्याच्यातून आशेळे गावाला पूर्ण पाणी पुरवठा होतो. पण ही मुख्य लाईनी डॉर्ली, नांदिवली, चिंचपाडा या भागातून येते. इथे बऱ्याच लोकांनी त्याच्यावर अनधिकृत कनेक्शन घेतल्यामुळे जास्तीत जास्त 80% पाणी आमचा चोरीला जातो इथे आणि 20% आम्हाला भेटतो आहे. तर आम्ही वारंवार तक्रार करून अधिकाऱ्यांना सांगितलं की हे कनेक्शन काढा. अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य करून आमचे जाधव साहेब असतील, मलेकर साहेब असतील, जगताप साहेब असतील, यांनी सहकार्य करून पोलीस प्रशासन, Vitthalwadi police station, Kolsewadi police station सहकार्य करून संयुक्त कारवाई करत आहेत आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले ही कारवाई आम्ही कंटिन्यू करू आणि योग्य ते गुन्हे दाखल करू. आणि आमची पण अपेक्षा तीच आहे का ज्यांनी ज्यांनी चोरीच्या लाईनी घेतल्या त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.